रामकृष्ण हरी माऊली. आज रविवार, मला एक भानू म्हाळसाचं गीत सादर करायचं आहे. काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला. काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला. मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी जीव देवा तुमचा त्या बानुवरी, तरी जीव देवा तुमचा त्या बानुवरी. काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला. असू द्या ती कोणाची कोण बानुबाय, असू द्या ती कोणाची कोण बानुबाय, मी त्या बानूला भेणार नाय, मी त्या बानूला भेणार नाय. काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला. त्या धनगराच्या बानुबाईला मी भेणार नाय, त्या धनगराच्या बानुबाईला मी भेणार नाय, तिला मी येथे नांदू देणार नाय, तिला मी येथे नांदू देणार नाय. काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला, देव भाळला तुझ्या कोणत्या रूपाला. बानूसाठी देव चंदनपुरी गेला, बानूसाठी देव चंदनपुरी गेला, बानूबाईला जेजुरी घेऊन आला, बानूबाईला देव जेजुरी घेऊन आला. काय जादू केली बानू माझ्या भोळ्या देवाला, काय जादू केली देवा माझ्या भोळ्या देवाला, देव भुलला तुझ्या कोणत्या रूपाला, देव बाळाला तुझ्या कोणत्या रूपाला. रामकृष्ण हरिमाऊली. चला तर भेटूया उद्या. माझे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार जय मल्हार असे म्हणा. धन्यवाद.